नमस्कार, मी प्राध्यापक मनियार सर, केरॉन मार्गदर्शक, केरॉन परिवारामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलो आहे औरंगपूर या ठिकाणी बाबांच्या प्लॉटवरती. आपण साधारणतः 2 महिन्यापूर्वी बाबांना केरॉन दिलं, केरॉनचं Oricane दिलं होतं. तर मी पहिल्यांदा सुरुवातीला बाबांना, बाबा आपलं नाव?
रामदास विठ्ठल डुकरे.
ओके. आपल्याला 2 महिन्यापूर्वी Oricane, केरॉनचं Oricane दिलं होतं, बरोबर ना?
हो.
हो. तर त्याच्या अगोदरची परिस्थिती कशी होती ऊसाची?
बस साधारण नॉर्मल.
साधारण ऊसाचे फुटवे?
ऊसाचे फुटवे सुरुवातीला नॉर्मलच होते आणि आपण जे औषध दिलं त्याच्यानंतर फुटवेनी जोर केला आणि वाढही झाली.
ओके. औषध आपण कसं घेतलं? कसं?
सुरुवातीला पाण्यातून सोडलं आणि काय राहिलं याच्याकडे हे केलं, डिचिंग केलं आणि नंतर फवारणी केली.
डिचिंग एक फवारणी केली.
एक फवारणी केली.
ओके. आता तुम्हाला अगोदरचा प्लॉट आणि त्याच्या सोडल्याच्या नंतरच्या प्लॉटमध्ये सगळ्यात मोठा फरक काय जाणवला?
जवळजवळ 50% फरक आहे.
फुटव्यांना?
फुटव्यांना, वाढीला आणि फुटव्यांना
50% फरक जाणवला. ओके. तर मग आपल्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांना काय सांगाल या औषधाबद्दल?
या औषधाबद्दल खरोखर या औषधाने जे काम केलं ते माझ्या मनाजोगं केलं.
म्हणजे तुम्हाला औषधाचा पूर्ण रिझल्ट आला.
रिझल्ट आला.
ओके. शेतकऱ्यांना काय सांगाल, हे औषध वापरलं पाहिजे की नाही?
वापरले तर खूपच फायदा होईल.
उत्पादन वाढेल.
उत्पादन सुद्धा वाढेल.
ओके. आपण हे औषध वापरून समाधानी आहात?
समाधानी आहोत.
ओके. आभारी आहे बाबा. आपण आम्हाला आपल्या आमच्या केरॉन परिवाराला आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल आपले खूप खूप आभार. धन्यवाद.